जबरदस्त वैष्णव, जबरदस्त. इझिली मारतोस तू, चल.
सायकलिंग स्पर्धेत वैष्णव जाधव राज्यस्तरासाठी पात्र, तर शंतनू जाधव द्वितीय स्थान पटकावले. श्रीमती चंद्रप्रभा स्वरुपचंद कासलीवाल जैन इंग्लिश स्कूलच्या खेळाडूचे घवघवीत यश, संस्थाचालकांनी केले लेकराचे कौतुक. संभाजीनगर शेंद्रा येथे संपन्न झालेल्या शालेय विभागीय सायकलिंग स्पर्धेमध्ये अंबड येथील श्रीमती चंद्रप्रभा स्वरुपचंद कासलीवाल जैन इंग्लिश स्कूलचा खेळाडू वैष्णव जाधव याने प्रथम क्रमांक मिळवून राज्यस्तरीय सायकलिंग स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. तर शंतनू जाधव याने द्वितीय क्रमांक पटकावला असून या विजयी खेळाडूचे शाळे शाळेचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण कुमार कासलीवाल, डॉक्टर रमेश गंगवाल, श्री सावजी, प्रवीण बाकलीवाल, संजय चांदीवाल, सुरेश दिडपुळे, राजेंद्र काला, डॉक्टर नरेश अग्रवाल, संतोष मोहोळे, चंद्रप्रभू दिडपुळे, संजय विंचुरे, मुकेश सावजी, संतोष बाकलीवाल, दीपक पाटणी, भूषण काला, डॉक्टर अनिल पांडे, दिलीप बुर्ले तसेच शाळेचे मुख्याध्यापक नंदकिशोर भारद्वाज, क्रीडा शिक्षक नागेश वराडे, हरिश्चंद्र जरांगे, सौ आराधना मुंगेकर यांच्यासह सर्व शिक्षक पालकांनी अभिनंदन केले असून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.